नमस्कार, न्यूज लोकशाहीसाठी आपले सर्वांचे स्वागत आहे. पंचवटी विभाग प्रतिनिधी बापू ठाकरे यांच्याकडून मिळालेले बातमीपत्र आपण बघत आहोत. आपण शहरातील घडलेल्या काही घडामोडीवर नजर टाकत आहोत. नागरी संरक्षण दलातर्फे स्नॅप रोलचे आयोजन करण्यात आले. यावेळी सार्वत्रिक निवडणुकामध्ये कर्तव्य बजावणाऱ्या स्वयंसेवकांना उपनियंत्रक नागरी संरक्षण दलाचे अतुल जगताप यांच्याकडून प्रशस्तीपत्र देण्यात आले. तसेच कॅपॅसिटी ऑफ बिल्डिंग या पाठ्यक्रमामध्ये उत्तीर्ण झालेल्या स्वयंसेवकांना सन्मान करण्यात आला. प्रथम क्रमांक जिशान शेख, द्वितीय क्रमांक मंगेश केदारे, तृतीय क्रमांक साक्षी निकुंभ, विजया गोस्वामी. यावेळी नागरी संरक्षण दलाचे उपनियंत्रक अतुल जगताप, सहाय्यक नियंत्रक देवेंद्र बावस्कर तसेच विभागीय क्षेत्ररक्षक उपस्थित होते. न्यूज लोकशाहीसाठी मुख्य संपादक रमेश गणकवार सह पंचवटी विभाग प्रतिनिधी बापू ठाकरे. अशाच आमच्या नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला क्लिक करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
असा एक कार्यक्रमाचं आयोजन करण्याचे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे सिव्हिल डिफेन्सचे व्हॉलेंटियर्स आहेत, यांच्याकरता एक स्पेशल ट्रेनिंग त्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे. नाशिककरता 360 व्हॉलेंटियर्स त्यांनी या विशेष ट्रेनिंगमध्ये भरती करून घ्यावे, त्यांना विशेष प्रकारचं प्रशिक्षण द्यावं असं सूचित केलेलं आहे. त्यानुसार आपण नाशिकमध्ये 360 व्हॉलेंटियर्सकरता एक स्पेशल ट्रेनिंग ऑर्गनाईज करतो आहे. या ट्रेनिंगचा उद्देश असा आहे की नाशिकमध्ये भविष्यात जर असा काही हल्ला झाला तर नाशिकमधले सिव्हिल डिफेन्सचे व्हॉलेंटियर्स त्याला कशा पद्धतीने तोंड देतील याचं प्रशिक्षण त्या training and capacity building of civil defence volunteers या प्रोग्राममध्ये आहे. या प्रोग्राममध्ये प्रामुख्याने तीन प्रकारचे ट्रेनिंग त्याच्यामध्ये द्यायला सांगितले आहेत. एक आहे त्याच्यामध्ये ट्रेनिंग आहे फर्स्ट एड. फर्स्ट एडमध्ये कोणत्याही एरियात जर दुर्घटना घडली तर त्या ठिकाणी जे लोक जखमी होतील त्या जखमी लोकांना वाचवण्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत. म्हणजे कमी प्रकारचे जखमी असतील तर त्यांना कसं वाचवायचं आहे, कमी संख्येने जखमी असतील तर त्याच्याकरता काय करायचं आहे, मोठ्या संख्येने मास कॅज्युअलिटी जर झाले असतील, म्हणजे मोठ्या प्रमाणात जर जखमी झालेले असतील तर त्याच्याकरता कशा प्रकारे प्लॅनिंग करायचं आहे, त्या जखमींना प्रथमोपचार कसं करायचं आहे, हा प्रथमोपचाराचा विषय त्याच्यामध्ये आहे. या प्रथमोपचारमध्ये CPR आहे. इमर्जन्सीच्या काळात बिल्डिंग पडली किंवा आग लागल्यानंतर धुरामध्ये जे लोक जखमी होतात, बेशुद्ध पडतात, त्यांच्याकरता CPR हा विषय आहे. बॉम्बच्या ब्लास्टनंतर जे लोक जखमी होतील, ज्यांना ब्लिडिंग होईल, ज्यांना रक्तस्राव होईल, अशा माणसांचं रक्त थांबवायचं कसं, त्याच्यावर फर्स्ट एड कसं करायचं. आणि तिसरा एक प्रमुख विषय याच्यामध्ये तो म्हणजे रेस्क्यू, विमोचन.
एखाद्या बिल्डिंगमध्ये जर जखमी लोक बिल्डिंगमध्ये ब्लास्ट झाल्यामुळे किंवा बिल्डिंग अर्धवट पडल्यामुळे त्या बिल्डिंगमध्ये जर कोणी जखमी लोक अडकले असतील तर त्या अडकलेल्या लोकांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कसं सोडवायचं, सोडवल्यानंतर त्यांना फर्स्ट एड कसं करायचं, एखादी बिल्डिंग जर पूर्ण पडलेली असेल तर त्या बिल्डिंगच्या खाली ढिगाऱ्याखाली लोक अडकले असतील तर त्यांना शोधण्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये शिकवल्या जातात. ह्या प्रोग्रामकरता गव्हर्नमेंट काही फंड देणार आहे. त्या फंडनुसार जे जे व्हॉलेंटियर्स, जे जे विद्यार्थी ह्या प्रशिक्षणामध्ये सहभागी होणार आहेत त्यांच्याकरता एक अमाऊंट जी आहे ती अमाऊंट त्यांच्या अकाउंटला, बँक अकाउंटला जमा होणार आहे. अशा पद्धतीने हे ट्रेनिंग ऑर्गनाईज केलं जात आहे. तसंच दुसऱ्या एक प्रकारचं ट्रेनिंग आहे नागरी संरक्षण दलाचा मूलभूत पाठ्यक्रम, बेसिक कोर्स. त्या बेसिक कोर्सकरता हा 5 दिवसाचा कोर्स असतो. दिवसातनं साधारण 4 तास कोर्स असतो. मी सगळ्या नागरिकांना असं आवाहन करेन की त्यांनी या 4 तासाच्या बेसिक कोर्समध्ये त्यांनी सहभागी व्हावं. सहभागी होण्याकरता त्यांनी सिव्हिल डिफेन्स वॉरियर्स एक वेबसाईट चालू केलेली आहे. त्या सिव्हिल डिफेन्स वॉरियर्सला तुम्ही गुगलला सिव्हिल डिफेन्स वॉरियर्स म्हणून लिहिलं आणि त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून जर OTP त्याच्यामध्ये टाकला तर तो फॉर्म ओपन होतो. तो फॉर्म ओपन झाल्यानंतर आपण सगळ्यांनी त्याच्यातली माहिती जी आहे ती भरायची आहे. आपला फोटो त्याच्यावरती अपलोड करायचा, सही अपलोड करायची आहे, आधार कार्ड अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने अपलोड केल्यानंतर तो फॉर्म सबमिट करायचा आहे. तो फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपण सिव्हिल डिफेन्सचा बेसिक कोर्स, मूलभूत पाठ्यक्रम जो आहे 5 दिवसाचा, तो करू शकता. हा मूलभूत पाठ्यक्रम झाल्यानंतर तुम्ही त्याच्या पुढचा ॲडव्हान्स कोर्स जो आहे, जो मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की capacity building of civil defence volunteers, हा 7 दिवसाचा कोर्स आपण करू शकता. पुन्हा एकदा मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी सिव्हिल डिफेन्सचा बेसिक कोर्स करावा. Capacity building of civil defence volunteers हा 7 डेजचा हा सुद्धा फुल डे कोर्स आहे, हा सुद्धा आपण करावा.